रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आयटीआय कंजूमर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या चेअरमनपदी नारायण अनंतराव गुरव व व्हाईस चेअरमन उत्तम वासुदेव माने यांची बिनविरोध निवड. कोल्हापूर येथील आयटीआय कंजूमर्स कोऑपरेटिव्ह सोसायटी या संस्थेच्या चेअरमनपदी नारायण अनंतराव गुरव व व्हाईस चेअरमनपदी उत्तम वासुदेव माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. कोल्हापूर येथील आयटीआय कंजूमर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन निवास महादेव कांबळे व व्हाईस चेअरमन संजय विनायक जाधव या दोघांनी आपल्या पदाचा राजीनामा कोल्हापूर येथील उपनिबंधक सहकारी संस्थेकडे देण्यात आला असून या संस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडीची विशेष सभा संस्थेच्या कार्यालयामध्ये उपनिबंधक सहकारी संस्थेचे लिपिक सौ GS Salaskar यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यामध्ये चेअरमन नारायण अनंतराव गुरव, व्हाईस चेअरमन उत्तम वासुदेव माने या दोघांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याची घोषणा उपनिबंधक सहकारी संस्थेचे लिपिक सौ GS Salaskar यांनी जाहीर केलं. यावेळी संस्थेचे संचालक निवास कांबळे, अरुण मोरे, संजय जाधव, उत्तम माने, सुनील कदम, दत्तात्रय जाधव, शुभांगी वाडीकर, गीता चावरे हे हजर होते. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून विजय बकरे.